नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण ऊसाच्या प्लॉटवर आलेलो आहोत. तर या साहेबांनी एकात्मिक म- मूलद्रव्य व्यवस्थापन करून आपला केरन टेक्नॉलॉजी वापरून हा ऊसाचा प्लॉट आणलेला आहे. सदर हा प्लॉट साडेआठ ते नऊ महिन्याचा आहे. पाहू शकता उंची किती गेलेली, उंची भरपूर उंची वाढलेली आहे. बरं, याच्यात तुम्हाला फुटवा पण भरपूर झालेला दिसतोय आपल्याला. फुटवा जबरदस्त झालेला आहे. अंदाजे साधारण एक पंधरा ते अठरा फुटव्यापर्यंत फुटवे आहेत, सगळीकडे पाहू शकता. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला या पेरेची लांबी बघू शकता किती वाढलेली आहे. एक वितीचं पेर आहे, एक वितीचं. आणि ब्रोशर जर लावलं साधारण नऊ इंच दहा दहा अकरा इंचचं ब्रोशर आहे. एक ब्रोशर पूर्ण बसते बरोबर. एक पेरेची लांबी. बरं, ऊस हा तुम्ही पानाची रुंदी बघू शकता, साधारण तीन ते चार बोटं बसतात आणि संपूर्ण काळा भोर प्लॉट आहे. एवढा उन्हाळा होता पण तरीसुद्धा कुठं त्याला काळोखी गेली नाही. जाडी भरपूर आहे, फुटवा चांगला आहे, पाहू शकता आपण. अप्रतिम फुटवा, जाडी, दोन पेरातली सरसकट एकसारखा ऊस वाढलेला आहे. धन्यवाद.